आजच्या पौर्णिमेला कोजागिरी असं का म्हणतात? तुम्ही जो प्रश्न विचारला त्याच्या पाठीमागे कारण असं आहे, कोजागिरी या शब्दाचा जर आपण अर्थ शोधण्याचा प्रयत्न केला तर संस्कृत शब्दापासून कोजागिरी शब्द बनलेला आहे.
हा.
त्याचा मूळ शब्द असा आहे को जागर्ती.
हं.
कोहो जागर्ती असा त्याचा मूळ शब्द आहे, म्हणजे कोण जागा आहे असा त्याचा मूळ शब्द आहे.
बरोबर आहे.
आजच्या दिवशी जे जागरण करण्यापाठीमागे जे कारण आहे ते हेच आहे की आजच्या दिवशी जागरणाला विशेष महत्व आहे, कारण आजच्या दिवशी लक्ष्मी माता प्रगट झालेली आहे आणि लक्ष्मी मातेचं स्वरूप आपण वर्णन करायला गेलो तर एक पैसा म्हणूनच मानला जात नाही, तर यश, कीर्ती, संपदा ही आजच्या दिवशी लक्ष्मी माता आपल्या वाहनावरती बसून पृथ्वीवर रात्रीला विचरण करत असते आणि ती पाहते को जागरती, आज कोण जागा आहे, म्हणजे जो जागा असेल त्याच्या जीवनात मला यश, कीर्ती, संपदा द्यायची आहे.
हं. हा. कोण जागा आहे?
म्हणून आजच्या दिवशी जागरणाला विशिष्ट महत्व आहे आणि म्हणूनच को जागरती या शब्दापासून कोजागिरी म्हणजे कोण जागा आहे अशी लक्ष्मी माता पाहत पाहत येते आणि त्याच्या घरामध्ये निवास करते, म्हणून या पौर्णिमेला कोजागिरी असं म्हटलं जातं.
हा. हा.